Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. जामखेड तालुका खेळाची उणीव असलेला तालुका आहे. या तालुक्यात खेळासाठी कोणत्याही सोयीसुविधा किंवा खेळाडू तयार होतील असं वातावरण नाहीये. तालुक्याचे भूमिपुत्र असणारे उपमहाराष्ट्र केसरी बबन काशीद यांनी गेल्या पाच वर्षांपासून जामखेड इथे सुरू केलेल्या राज्यस्तरीय हाफ मॅरेथॉन या स्पर्धेमुळे तालुक्यात खेळाचं वातावरण तयार होताना दिसतंय. त्यानुसार याच स्पर्धेमुळे तालुक्यातील अनेक खेळाडू राष्ट्रीय स्तरापर्यंत पोहोचून ऑलिम्पिकपर्यंत पोहोचतील अशी अपेक्षा व्यक्त करणं संयुक्तिकच ठरेल. त्याचबरोबर तालुक्यातील खेळाडूंना प्रोत्साहन देण्यासाठी आशियाई सुवर्णपदक विजेते पैलवान सुजय तनपुरे यांना यावर्षी स्वामी विवेकानंद पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलंय. त्यांच्याकडून देखील तालुक्याला मोठ्या अपेक्षा आहेत असं प्रतिपादन ज्येष्ठ नेते प्राध्यापक मधुकर राळेभात यांनी केलंय. राजमाता जिजाऊ, स्वामी विवेकानंद आणि नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या जयंतीनिमित्त बारा जानेवारी रोजी मल्लविद्या संस्कार कुस्ती फाउंडेशनच्या वतीनं पार पडलेल्या भव्य राज्यस्तरीय हाफ मॅरेथॉन स्पर्धेनंतर झालेल्या बक्षीस आणि पुरस्कार वितरण समारंभाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ नेते प्राध्यापक मधुकर राळेभात, तर प्रमुख पाहुणे म्हणून स्पर्धेचे आयोजक आणि मल्लविद्या कुस्ती फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष उपमहाराष्ट्र केसरी बबन काशीद, आशियाई सुवर्णपदक विजेते पैलवान सुजय तनपुरे, भाजप तालुका अध्यक्ष अजय काशीद, त्रिदल आजी माजी सैनिक संघाचे तालुका अध्यक्ष कॅप्टन लक्ष्मण भोरे, डॉक्टर कल्याण काशीद, उद्योजक आकाश बाफना, प्रफुल्ल सोळंकी, देवीचंद डोंगरे, ॲडव्होकेट हर्षल डोके, डॉक्टर पांडुरंग सानप, तसेच अमित जाधव, आप्पा शिरसाट, निवासी शाळेच्या मुख्याध्यापिका शोभा कांबळे, शिंदे सर, सुदर्शन चव्हाण, विठ्ठल देवकाते, गफ्फार पठाण, मयूर भोसले, विजय काशीद, सुग्रीव ठाकरे, रमेश बोलभट, किशोर सातपुते, त्रिदल आजी माजी सैनिक संघाचे पदाधिकारी, जिल्हा परिषद सारोळा शाळेचे सर्व शिक्षक, माध्यमिक शिक्षक, नागरिक इथे मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
स्पर्धा तसेच विश्वगुरु स्वामी विवेकानंद, राजमाता जिजाऊ माता, विश्वमाता आणि सुभाषचंद्रजी बोस यांच्या जयंतीनिमित्त आज या ठिकाणी मल्लविद्या संस्कार कुस्ती फाउंडेशनचे सर्वे सर्वा अध्यक्ष आमचे गुरुवर्य बबनदादा काशीद गेल्या पाच ते सहा वर्षापासून ही मॅरेथॉन स्पर्धा सतत चालू आहे. मी दादा महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणी मोठ्या शहरांमध्ये पण पाहिलं तर दोन वर्ष तीन वर्षाच्या पुढे कोणती स्पर्धा ही कंटिन्यू होत नाही, पण यामागे आज जामखेडमध्ये इतक्या वर्षापासून ही संस्था आणि बाबा कार्य हे सतत चालू असल्यामुळे आपल्या सर्वांना यातून शिकण्यासारखं एकच आहे, तर समाजामध्ये चांगलं काही करण्यासाठी आणि समाज चांगला घडवण्यासाठी आजची युवा परिस्थिती, युवा पिढीची परिस्थिती जी आहे ती कुठेतरी बदलली पाहिजे. तर असे उच्च विचार घेऊन बाबा दादा सतत समाज हा परिवर्तन व युवा पिढी घडवण्यासाठी सतत प्रयत्न करतात आणि आम्हालाही त्यांच्यापासून खूप मोठी ऊर्जा भेटते. त्यांच्या.
स्वागतम सुस्वागतम. आज ज्यांच्या जयंतीनिमित्त आपण राज्यस्तरीय खुली हाफ मॅरेथॉन स्पर्धेचे आयोजन केलं आणि या स्पर्धेला आणि हे सर्टिफिकेट आहे ते दाखवायचं नाही, ही तुमच्या जागरूकता व्हावी. तुम्ही मनात असतील सर्वच त्यांच्या सोळंके साहेब असतील, त्याचबरोबर एकूण साहेब आणि विशेषतः वेळोवेळी या विद्यार्थ्यांना आम्हाला मार्गदर्शन करणारे आमचे मधुकर बाबा, गोरे साहेब, या सर्वांचं आणि त्यांचे सर्व टीम, जिल्हा परिषदचे सर्व शिक्षक मंडळी, पत्रकार मंडळी, कारण सगळ्यांचा सहयोग असल्याशिवाय आपल्याला पुढे जातं. सुस्वागतम. आज ज्यांच्या जयंतीनिमित्त आपण राज्यस्तरीय खुली हाफ मॅरेथॉन स्पर्धेचे आयोजन केलं आणि या स्पर्धेला तुमच्यासाठी खास दोन शब्द सांगायचे की ही काळाची गरज आहे. तुम्ही सुसुप्त, सशक्त, तंदुरुस्त आणि संस्कारिक या भागाचं, आपल्या देशाचं, आपल्या महाराष्ट्राचं नाव, आपल्या घराण्याचं नाव करण्याचं वय तुमचं आहे. येणाऱ्या काळात तुमच्यासाठी तुम्ही जे खेळात आवड ठेवता तो खेळ उपलब्ध करेल, त्या खेळात तुम्हाला प्रावीण्य कसं मिळेल, तुम्हाला प्लॅटफॉर्म कसं मिळेल, ही देण्याची गरज आम्ही जामखेडकर समजतो. म्हणून मला जामखेडकरांनी आज मी सगळ्यांची नावं घेत नाही, पण सगळ्यांनी उत्कृष्ट भरघोस सहयोग केलेला आहे, म्हणून मी ही स्पर्धा करू शकतो. मल्लविद्या संस्कार कृषी फाउंडेशन हे फक्त माध्यम आहे, परंतु तुम्हाला गरज आहे कुणाकडे आहे तो मला माझ्या माध्यमातून तुमच्यापर्यंत येतो, त्याचा मला सार्थ अभिमान आहे. मी तुम्हाला दाखवतो की मी जर मिळालं.
आवाज यायला पाहिजे, यायला पाहिजे. आणि ही करण्यासाठी तपस्या आणि आपले सातत्य तुम्ही जर केलं तर तुम्ही सुद्धा कुठे कमी पडणार नाही. त्याची तुम्ही साक्षी मलिक आहात, सगळ्याच कंपनी आहे. अनेक तुम्ही अनेक पैलवान होऊ शकतात, खेळाडू होऊ शकतात. मिलिटरीसाठी भरती होण्यासाठी तुम्हाला संधी आहे. आपल्या डुबरे साहेबांची अकॅडमी आहे. पण करत राहिलं पाहिजे. ही शाळा खटाखट तुमच्यासाठी तुमच्याकडे बघूनच आहे. मला जे खेळाच्या माध्यमातून मला बाहेर पडून आले, सुरुवातीला माझ्या वडील बंधू स्वर्गीय विष्णुस्ताद काशी यांच्याकडून पुढच्या काळखंड मला जसं म्हणतात ना, दहावी नंतर बारावी, बारावी नंतर सर्व आपल्या गावी पाहायला लागले कुस्ती दिवस. आणि गेल्याच वर्षी ज्यांच्या पदस्पर्शाने आणि ज्यांच्या त्यांच्या हाताने आपल्या संकलनाचं म्हणतात ना, साधू संतांचा शूरवीरांचा भारत आणि त्यात त्यात आमचा महाराष्ट्र. आणि तुम्ही विद्यार्थ्यांना आज खरंच मॅरेथॉनच्या माध्यमातून दाखवून दिले की आम्ही काहीतरी करू शकतो. या निमित्तानं या पंचक्रोशीतील सर्वच ज्यांच्या माध्यमातून, ज्यांच्या मदतीने, मार्गदर्शनानं आपली ही सर्व स्पर्धा मल्लविद्या संस्कार कुस्ती फाउंडेशनच्या माध्यमातून साकार होत असते. आणि यावर्षी आपले पाचवं वर्ष आहे आणि पाचव्या वर्षावर आपण जात असताना आज खऱ्या अर्थाने आम्हाला बरेच नवीन पाहुणे आणि एक विशेष तालुक्यातला एकदा जोरदार आणि ही सर्टिफिकेट आहे ते मी दाखवायचं नाही, ही तुमच्या जागरूकता व्हावी. तुम्ही मनात
तालुका म्हणून तुझ्याकडे पाहिलं जातं आणि मल्लविद्या संस्कार कुस्ती फाउंडेशन तुझा सत्कार करून तुझ्याकडून या देशासाठी, या गावासाठी, या तालुक्यासाठी, या जिल्ह्यासाठी चांगल्या पदकाची अपेक्षा ठेवून आहे. खरं तर जामखेड तालुका खेळाची वळण असलेला तालुका, फार खेळाचा प्रसार आणि प्रचार झालेला नाही, परंतु त्यातून तुझे महाराष्ट्र केसरीपर्यंत बबन काकांनी दहावी केली. अनेक खेळाडू या तालुक्यामध्ये तयार होत आहेत आणि आता सुमेशा सारख्या सुजयच्या नावाने एक आता पहिल्यांदा या तालुक्यामध्ये तयार होताना आमच्या तालुक्यातील सर्व जनतेला खूप आनंद होतो. आणि म्हणून तुझं कौतुक आणि युवकांना प्रोत्साहन मिळावं म्हणून या ठिकाणी काकांनी आपला सत्कार ठेवलेला. त्याचबरोबर आज बाल स्पर्धा ठेवण्यात महिलांच्या स्पर्धा आयोजित केल्या जातात, तरी काका आठ दहा महिला आल्या. आपण मागच्या वर्षी महिलांचा प्रतिसाद फक्त चार महिला होत्या म्हणून म्हणलं यावर्षी ठेवायचं गेलं, पण आठ दहा महिला यावेळेस आल्या, त्यांची स्पर्धा घ्यायला लागली. पुरुषांची आपण स्पर्धा ठेवली, कुमार कुमारी मुलींच्या या स्पर्धा आहेत. आणि एकूण म्हणजे अकरा किलोमीटर महिलांसाठी आणि पुरुषांसाठी एकवीस किलोमीटरची स्पर्धा. त्या स्पर्धा आयोजित केलेल्या सगळ्या बक्षीस मिळवणाऱ्या खेळाडूंना खूप खूप धन्यवाद. आणि तुम्हाला हे बक्षीस मिळत असताना तुमच्या बरोबर स्पर्धा करणारे ज्यांना बक्षीस मिळाले नाही असे हजारो खेळाडू आहेत, त्यांचंही कौतुक पाहिजे, कारण त्यांच्याशिवाय स्पर्धेला चांगला गेटअप येत नाही, त्यांच्याशिवाय स्पर्धा होऊ शकत नाही. आणि म्हणून या सगळ्या खेळाडूंचं कौतुक करताना आमच्या महिला असतील, सिनियर सिटीजन असतील, तरुण मुलं असतील, या सगळ्यांचं खरं कौतुक आहे. आज या ठिकाणी एक खेळाडू काका आता आतमध्ये आला आणि ते माझ्या पालताना सगळ्याबरोबर आता मोबाईलमध्ये सगळे बघतात, हातातल्या घड्याळात सगळे बघतात. ते म्हणलं एकवीस तीनशे सत्तर तुमच्या वीस तीनशे सत्तरच अंतर निघलं, एकवीस किलोमीटर पूर्ण नाही असं त्याची तक्रार होते. कारण माझ्या हातात जे घड्याळ ते घड्याळ किती तेवढं हे दाखवतं म्हणलं. आणि मग तुम्ही आम्ही म्हणलं त्याला काय बाबा मोटरसायकलने मोजलेलं अंतर, मोटरसायकलच्या किलोमीटरवर आम्ही हे मोजलेलं, त्याला ते थोडं ते नाही ना म्हणलं, त्याच्यामुळे माझं शरीर थोडं गरम झालेलं, गार झालं. म्हणजे आता स्पर्धेतलं एवढं बारकावे या ठिकाणी आपली स्पर्धा मोठी होत असताना पाहावं लागणार आहे. तुमच्या पाचशे मीटरचं अंतर फक्त एकवीस किलोमीटर मध्ये आणि त्यामुळे आम्हाला परफॉर्मन्स दाखवताना थोडाफार परिणाम होतो असं त्यांनी आता या ठिकाणी दाखवलं. आणि निश्चित ती आपली छोटीशी चूक आहे, परंतु त्यांनी लक्षात आणून दिले. आता ही चूक पुढच्या वेळेस येणार नाही, कारण या स्पर्धा पाचव्या वर्षात आहे. आज पाचव्या वर्ष पूर्ण होते, त्याला पाच वर्षापासून ग्रामीण भागातल्या तरुणांसाठी, आमच्या मुलांना आकर्षण निर्माणसाठी, खेळाचं वातावरण निर्माणसाठी होण्यासाठी गगन काकाने मल्लयुद्ध संस्कार कुस्ती फाउंडेशनच्या वतीने या स्पर्धा आयोजित केलेल्या आहे. आणि निश्चित या स्पर्धेत चांगले खेळाडू तयार होण्यासाठी मदत होणार आहे, चांगल्या खेळाडूंचं कौतुक होणार आहे. पहिले दुसरे तिसरे सगळे सांगलीचे आले. एक दिवस असा आहे की पहिले दुसरे तिसरे सगळे जामखेड तालुक्यातले होते आणि त्या तालुक्यातल्या खेळाडूंना प्रोत्साहन मिळत आहे. आज आमच्या लहान पोरं खूप खेळालेले आहेत. खरं तर बालगटामध्ये मुलगा आणि मुलं एकत्र गेलेले कसली मुलगी आलेले, पण हे सुद्धा त्यांनी कौतुक करण्यासारखं आहे. म्हणून त्यांचं कौतुक करण्यासाठी या ठिकाणी या स्पर्धा मोठा उत्साहात आयोजित केलेला बबन काकाला धन्यवाद देतो की आपल्या रिटायरच्या वेळेमध्ये आपण या ठिकाणी या स्पर्धा आयोजित केलेल्या आहेत आणि खेळासाठी काम करतायत. खरं तर काम करणं हे माणसाचा स्वभाव असतो, परंतु आपल्या खिसा टेन्शन लावून काम करत करत आपल्या खेळाडू खेळाडू या भागात तयार झाले पाहिजे यासाठी आपण जगतात. या कार्यक्रमाला बरेचसे मान्यवर डॉक्टर कल्याणराव काशीद डॉक्टर जे या तालुक्यातले पहिले एम बी बी एस डॉक्टर.
अशोक वीर, सी चोवीस तास, जामखेड.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.